आई वडिलांनंतर आपले गुरु म्हटलं तर शिक्षक असतात, परंतु आजकाल शिक्षक आणि विद्यार्थ्यामध्ये या प्रकारची गोडी दिसत नाही. या व्हिडिओमध्ये नक्की काय होतं ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ एका विद्यार्थिनीचा आणि एका शिक्षकाचा आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. आपला तास संपल्यानंतर शिक्षक आपल्या ऑफिसमध्ये जात असताना त्यांना एक मुलगी रडताना दिसते. ते नंतर त्या मुलीकडे जातात आणि ज्या प्रकारे त्या मुलीला समजावतात ते पाहून अनेक नेटकऱ्यांनी कौतुक केलेलं आहे. मुलगी अगदी हसत हसत खेळायला जाते. या शिक्षकाने किती चांगल्या प्रकारे त्या मुलीला समजावलं. शिक्षक आणि मुलांमधील काय नातं असतं हे तुम्हाला या व्हिडिओमधून कळालं असेल. अशा शिक्षकांची गरज सध्या सर्व मुलांना आहे, अशा बऱ्याचशा कमेंट लोकांनी केलेल्या आहेत. या शिक्षकाने त्या मुलीची अडचण अगदी क्षणात दूर केली. तिला ज्याप्रमाणे आपुलकीने समजुती दिली हे बघूनच अनेक लोकांनी त्या शिक्षकाचे कौतुक केलेले आहे.